दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
नवसाला पावतू देवी माझ्या, हाकला धावतू, हाकला धावतू.
या ठिकाणी बालगोपाळ मित्र मंडळ आणि महालक्ष्मी महिला मंडळ यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा नवरात्र उत्सव गेले बारा वर्षापासून सुरू आहे. या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते आधी एक महिन्यापासून या संपूर्ण नवरात्र उत्सवाची तयारी करत असतात. मग मंडप डेकोरेशन पासून तर मैदानाच्या पोलीस परमिशन पासून तर संपूर्ण सीसीटीव्ही कॅमेऱ्यापर्यंत अतिशय खूप मेहनतीने हे मंडळ काम करत असतं. म्हणून तुम्ही बघत असाल की बारा वर्षामध्ये आमच्या या मंडळात एकही अशी अपघटना घडली नाही किंवा छेडछाडीची घटना घडली नाही. आज पण बदलापूर शहरामध्ये सगळ्यात मोठा गरबा म्हणून या गरब्याचं नाव होतं. तुम्ही बघितलं असेल की अठरा ते सव्वीस वर्षाच्या तरुणांमधला हा गरबा आहे. या ठिकाणी कॉलेजेस असल्यामुळे, शाळा असल्यामुळे सर्व तरुणाई या ठिकाणी येत असते. परंतु जेव्हा आम्ही गरबा जल्लोषात करत असतो त्याप्रमाणे हे मंडळ सामाजिक उपक्रम पण करतं. तेवढ्याच महत्वाचा आणि तेवढ्याच चांगल्या उपक्रम या ठिकाणी करत असतात की सगळ्यात महत्वाचं की मेडिकल कॅम्प असतो, हेल्थ इन्शुरन्स असतो, नेत्रचिकित्सा शिबिर, त्याच्यानंतर डोळ्यांचे ऑपरेशन, मोफत चष्मे वाटप, त्यानंतर ब्लड कॅम्प, हा एक मोठा याच्यातला एक भाग आहे. आणि स्त्रीरोग तज्ञ येतात, महिलांना कॅन्सरवरती जे काही माहिती द्यायची असते त्या संदर्भामध्ये आमचा सेमिनार असतो. याशिवाय दिवसभर भजन चालू असतं या ठिकाणी. काही उत्तर भारतीय, काही महाराष्ट्रीयन लोक येऊन देवीची मनोकामना पूर्ण करण्यासाठी भजन कीर्तन करत असतात. आणि नऊच्या नऊ दिवस तुम्ही जर काही या ठिकाणी आले तर हा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी असतो.
बाळगोपाळ मित्र मंडळाच्या वतीने मी सर्वांना फक्त विनंती करीन की सगळ्यांनी यावं आणि आनंदाने सगळे सगळे कार्यक्रम साजरा करावा, सगळ्यांनी एन्जॉय करावं. आम्ही त्याच्या त्या उद्देशानेच करतो देवीचं दर्शन. आमची ही मूर्ती जागृत मूर्ती आहे. ॲक्च्युली इकडे जे जे लोक नवस करतात त्यांचे नवस पूर्ण होतात, अशी ही ख्याती आहे या देवीची. त्याच्यामुळे लोकांनी यावं आणि भरपूर प्रसाद म्हणजे आनंद व्यक्त करावा सगळ्यांनी.